नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना आणि धनगर बांधवांना अभिलाल देवरेकडनं नम्र विनंती. आणि अठरा ऑक्टोबरपासून बेमुदत धरणे आंदोलन सुट्रेपाडा या ठिकाणी अभिलाल देवरे करत आहेत. ही काळी दीपावली करत आहे. आज संध्याकाळची वेळ दीपावली चालू असताना अभिलाल देवरेचा परिवार काळी दीपावली करत आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढा आणि नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे तिन्ही मुख्यमंत्री, देशाचे प्रधानमंत्री यांचा निषेध करत ही काळी दीपावली चालू आहे. कारण अकरा महिने प्रशिक्षण घेऊन वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती नोंद असताना सोळा दिवस अन्नत्याग उपोषण करून सुद्धा आज हा काळी दीपावली करण्याचा प्रसंग आलेला आहे. संविधानाच्या विरोधी या हरामखोरांना माझा एकच प्रश्न आहे, राज्याचे मुख्यमंत्री आणि देशाचे प्रधानमंत्री यांना, की ह्या काळी दीपावली मला किती दिवस करू देतील? कारण आज मी स्वातंत्र्याचा का कलम लावून भारतीय राज्यघटनेच्या आधारावर मी रोजगार मागत आहे आणि धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र मागत आहे, तरी या हरामखोर देऊ शकत नाही. म्हणून हा काळी दीपावली करण्याचा प्रसंग माझ्यावर आलेला आहे. अत्यंत निंदनीय आहे. म्हणून या मुख्यमंत्री आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढा यांचा जाहीर निषेध करत आहे. जोपर्यंत अभिलाल देवरे यांना रोजगार मिळत नाही आणि धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र मिळत नाही, माझ्यासोबत महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना रो रोजगार मिळत नाही, तोपर्यंत अभिलाल देवरे काळी दीपावली करतील आणि या शासनाचा जाहीर निषेध करतील. जय हिंद, जय भारत, जय संविधान. संविधानाच्या कलमा कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, चो एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस या कलमांच्या आधारावर मी रोजगार मागत आहे. आंतरराष्ट्रीय युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या युडारनुसार मी रोजगार मागत आहे आणि तसेच कलम क्रमांक एकोणावीस ए बी जी यानुसार मी हे धरणे आंदोलन करत आहे आणि या शासनाचा जाहीर निषेध करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
हॅलो.
पवार पवार साहेब,
हॅलो. बोला.
काळी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण माझ्याकडून वैयक्तिक वय हां बोला.
हा, हो, मी काय म्हणतो, हो म्हटलं तीन दिवस झाले धरणे आंदोलन सुट्रेपाडाला चालू आहे. तुम्ही पत्र दिलं नाही का? कोणताही अधिकारी आला नाही, पोलीस आले नाही,
आम्ही आम्ही पो पोलिसांना पण दिलं आहे ना.
कोणी आलं नाही, तुमचा साधा तलाठी सुद्धा आलेला नाही.
पोलिसांना दिलं आहे पत्र
हो हो.
तालुका पोलीस स्टेशनला.
मग जर समजा पोलीस स्टेशन आले आले नाही, तहसीलचे लोक आले नाही, महसूल खात्याचे आले नाही, कोणत्याही अधिकाऱ्याने आता आम्हाला काळी दीपावली करावं लागत आहे. याला काय म्हणजे काय अर्थच नाही ना आज. म्हणजे आम्ही निवेदन दिलं वगैरे वगैरे तरी काही.
नाही मग बरोबर आहे ना, पण तुम्ही अशा टायमाला बसले बघा, अशा टायमाला तुम्ही बसले, थोडंसं तीन चार दिवस थोडंसं लेट करायला पाहिजे ना असं.
हा साहेब विचार करा, आम्ही अकरा महिने काम करून जर आम्हाला रोजगार मिळत नाही, पंच्याहत्तर वर्षापासून धनगर समाजाला आरक्षण मिळत नाही, तर आम्ही केव्हा बसू? हा महत्वाचा विषय. सोळा दिवस अन्नत्याग करून मिळाला नाही. अधिकाऱ्यांनी आलं पाहिजे ना आमच्या इथं, दखल घ्यायला पाहिजे ना.
हो, मी आता ते आहे ना सकाळ कसं आहे, पहिली गोष्ट म्हणजे तो ती गडबड अशी आहे, आता आता तुम्ही बसले बरोबर दिवाळीच्या का कालावधीमध्ये,
हो हो हो.
तर थोडंसं तुम्ही आहे ना साधारण चार पाच दिवस सोडून दिलं असतं ना, नंतर करायला पाहिजे होतं.
नाही नाही नाही, कारण दीपावलीचा मोसम काय म्हणजे आम्हाला दीपावली करू द्यायची नाही का, हा उत्तर विचारण्यासाठी आम्ही बसलो होतो.
नाही आता ते आम्ही तुमचं निवेदन पाठवलं आहे, पण कसं असतं
हम्म. पण अधिकाऱ्यांनी आले पाहिजे ना साहेब.
प्र
समजा शासनाने आम्हाला काळी दीपावली करायला लावली, पण अधिकाऱ्यांनी ते आम्हाला सहकार्य केलं पाहिजे ना.
हां
कारण अधिकारी भेट द्यायसाठी जर तीन दिवस झाले तरी भेट देण्यासाठी सुद्धा आले नाही ना पोलीस खात्याचे लोक, ना ना महसूल, ना तहसील, ना प्रांत, ना कलेक्टर, कोणतेच लोक आले नाही.
हो.
ही शोकांतिका आहे बुवा संविधान या देशात.
हा मी सांग मी परत सांगून देतो सर्वांना, परत फोन लावून.
हो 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 हो.
हां सर्वांना फोन लावतो.
उद्या अधिकारी अधिकाऱ्यांनी उद्या माझ्या घरी भेटायला यायला पाहिजे, कारण माझा घरचाच पत्ता दिलाय मी उपोषणासाठी.
हो चालेल, हो सांगतो मी.
हो चालेल साहेब, धन्यवाद.
हॅपी दीपावली तुम्हाला. हो.
आपकी दीपावली, आपकी दीपावली.